श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त सर्वात आधी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत तर आज आपण देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय असते कुंकुमार्चनाचा विधी कसा असतो त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी आणि कुंकुमार्चनाचे शास्त्र अथवा फायदे काय असतात ते आपण बघूया देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे कुंकवामध्ये दे, देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा अमावशा गुरुपुष्यामृत योग लक्ष्मीपूजन मंगळवार शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करावी तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे त्यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते कुंकुमार्चन पूजाविधी एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी माता अन्नपूर्णा दुर्गादेवी महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते अथवा स्त्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजेच सुपारी यंत्र ताम्रपट किंवा सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावे त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे लाल फुले गुलाब वहावी शक्य असल्यास तामनाथी ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामन सुशोभित करावे दीप धूप लावावा गाईच्या तुपाचा दिवा लावावा त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्र नामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमुटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा अनामिका मधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकांपर्यंत वाहावे काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काही जण चरणांपासून सुरू करून मस्तकांपर्यंत कुंकू वाहतात दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे मंत्रजप नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना पूर्ण करावी कुंकुवात शक्ति तत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकुवात येते नंतर कुंकु आपन ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डब्बीत ठेवावे अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आपतेष्टांना वाटणे हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे शक्तिकत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील तत्वाच्या लहरी, लहरी अल्पकालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवीपूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हा ही कुंकवातूनच दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त